बुलेटिनच्या सुरुवातीला मविआच्या संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. विधानसभेच्या जागा वाटपावरून मविआमध्ये वाद उफाळण्याची चिन्ह आहेत. पश्चिम नाशिकमधून सुधाकर बडगुजर तर मध्य नाशिकमधून वसंत गीते यांनी उमेदवारीचा दावा केलेला आहे. नाशिकमध्ये आज ठाकरे गटाचा मेळावा झाला आणि याच मेळाव्यामध्ये बडगुजर आणि गीते यांच्या नावांचा ठराव मंजूर करण्यात आलाय. जागा वाटपाची चर्चा अजूनही सुरू झालेली नाही आणि त्याआधीच या दोघांनी मतदारसंघावर दावा केल्यामुळे मविआमध्ये वाद उफाळण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत.
पश्चिम विधानसभेची आज बैठक झाली. आदरणीय शहर प्रमुख विलासअण्णा शिंदे आणि डीजी भाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. नाही, मध्य मतदारसंघामध्ये आदरणीय वसंत भाऊंना गोएड दिलेला आहे आणि पश्चिम मतदारसंघातनं मला गोएड दिलेला आहे. त्यानुसार शिवसैनिक कामाला लागलेले आहेत.